रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे. आज थोड्या निवांत गप्पा मारायला आलेली आहे. पहा की आमचे जे इन्व्हेस्टर्स आहेत बऱ्याचदा मला विचारतात की मॅडम एखादा शेअर सांगा, थोडेफार टक्के त्याच्यामधनं रिटर्न्स मिळून म्हणजे काढून घेतात पैसे. खरं सांगू का, मला हे ऐकलं ना अक्षरशः मला हसायला येतं. म्हणजे तुमच्या पुढे असा समुद्र पडलाय आणि तुम्ही चमच्याने पाणी प्यायच्या गोष्टी करताय असं मला त्याच्यामधनं वाटतं. ते बिग बुल तुम्ही जे स्कॅम नाईन्टीन नाईन्टी टू ची वेबसिरीज पाहिली असेल त्याच्यामध्ये हर्षद मेहता म्हणतो की शेअर मार्केट ऐसा कुआ है की जिसमें जो पूरी अ, मतलब सबकी प्यास बुझा सकता है. हे वाक्य खरंच म्हणजे अगदी शंभर टक्के खरं आहे मी म्हणेल. परंतु कसं आहे ना, याच्यामध्ये नॉलेज घेऊन उतरावं लागतं. असंच तुम्ही उतरले ना तर ते कधी तुम्हाला कडेला टाकून देईल ना तुमचं तुम्हाला पण कळणार नाहीये. गंमत माहिती का की आज म्हणजे बरेच खूप एस इन्व्हेस्टर झालेले आहेत आपल्या शेअर मार्केटमध्ये. वॉरेन बफे तर सगळ्यांनाच माहिती आहे, ते ग्लोबल इन्व्हेस्टर मी म्हणेल. पण आपल्या भारतातले विशेषतः मी अशाच एस इन्व्हेस्टरची यादी पाहत होती जे काही मोठे इन्व्हेस्टर झाले, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पैसा कोणी उभी केला माहिती का, तर राधाकृष्ण दमानी सरांनी. राधाकृष्ण दमानींनी काय पैसा उभा केला त्यांच्याकडे, त्यांची आज जर नेटवर्थ पाहिली तर एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे अठ्ठावीस करोड रुपयाची त्यांची नेटवर्थ आहे मंडळी. आज सोपं नाहीये. पण हे त्याच्यामध्ये त्याच्यात हे कशातनं उभं केलं त्यांनी, तर फक्त बिझनेस. याच्यामध्ये मेन मी म्हणेल की त्यांनी जो बिझनेस उभा केलाय जो डीमार्टचा, त्याच्यात त्याचाच आज सत्याहत्तर हजार करोडचं त्याचंच व्हॅल्युएशन म्हणजे तेवढा प्रपोर्शन आज त्यांच्याकडे आहे. तर विचार करा की फक्त बिझनेस जो असा आहे ना तो आपल्याला खूप भयंकर श्रीमंत बनवू शकतो. जे आपण लहानपणापासून ऐकतो की बिझनेसमधनं माणूस श्रीमंत होतो, बरोबर. तर बिझनेस हा is the one of the way to become richer. Second way काय आहे, तर सेकंड वे तुम्ही इन्व्हेस्टमेंट मी म्हणेल की हे जे काही इन्व्हेस्टमेंट जे आहेत ना ती तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायला शिकले, हे बघा एफ एन ओ वगैरे करणं हे ना म्हणजे शंभर टक्क्यांमधले तुम्ही जरी तो जो काही सेबीचा जो काही स्टॅटिस्टिक्स काढला तर शंभरामधले फक्त दहा टक्के लोक याच्यामध्ये सक्सेसफुल होतात. हा डेटा सांगतो. त्यामुळे त्या एफ एन ओच्या नादाने म्हणजे मी सगळं हे काय म्हणजे मला मला विचारलं ना ते म्हणतात ना सगळं करून भागले आणि देवपूजेला लागले असा प्रकार आहे तो. सो एफ एन ओ करणं म्हणजे अक्षरशः मूर्खपणा आहे. तुमचं जे काही मेंटली तुम्ही जी काही हॅरॅसमेंट होती ती खूप वेगळ्या लेवलची असते. त्यामुळे तुम्ही खरंच एफ एन ओच्या कधीही नादी लागू नका, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. पण इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही काम करायला सुरुवात करा. ओके, जसं आता हे हे जे काही एस इन्व्हेस्टर्स आहेत, आज एस इन्व्हेस्टर्सची जर यादी पाहिली तर रमेश दमाणी सरांचं तर मी तुम्हाला सांगितलं, राधाकृष्ण दमाणी सरांचं ज्यांची आज एक करोड सत्याऐंशी लाख तीनशे अठ्ठावीस करोडची त्यांची नेटवर्थ आहे. दुसरं आहे राकेश झुनझुनवाला सर, त्यांची जवळपास एकावन्न हजार करोडच्या आज नेटवर्थ आहे. तुम्हाला माहिती आहे का मंडळी की हे सगळे जे काही एस इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचे जे काही शंभर दोनशे शेअर्स असतील तर या शंभर दोनशे शेअर्समधनं एक चार पाच शेअर्सच एवढा पैसा त्यांना मिळून देतात की ते एवढे गर्भश्रीमंत त्याच्यामधनं होऊ शकतात. पण अभ्यास करत राहणं याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे, तरच तुम्ही एवढा पैसा, असंच नाही मिळत पैसा, मार्केट पैसा असंच देत नाही, तुम्हाला नॉलेज असावं लागतं. तुम्हाला मार्केटमध्ये त्याच्यामध्ये आता पहा ना, आपण साधी डिग्री करतो तर डिग्रीसाठी आपण वीस वर्ष घालवतो आणि लोक इथे बोलतात की आम्हाला दोन महिने अभ्यास करतात आणि ते म्हणतात की आम्हाला आता पैसा डबल टिबल मिळाला पाहिजे. शक्य नाहीये. थोडंसं प्रॅक्टिकल वागणं इथे गरजेचं आहे. ओके, राधाकृष्ण दमाणी सर आहे. त्याच्यानंतर मुकुल अगरवाल, मुकुल अगरवाल जे आहेत हे त्यांची जवळपास आज सहा करोडची नेटवर्थ आहे आज यांची. तिसरं मधुसूदन केला जे आहे त्यांची दोन हजार सातशे करोडची नेटवर्थ आहे.
आशिष कचोलिया आहे, त्यांची जवळपास दोन हजार तीनशे करोडची नेटवर्थ आहे. तर असे हे एस इन्व्हेस्टर्स यांनी काय की या इन्व्हेस्टमेंटमधून म्हणजे त्यांचा जो अभ्यास करून एकतर आहे की देवाची साथी त्यांना मिळाली आणि दुसरं आहे की म्हणजे लकचा एक पार्ट त्याच्यामध्ये एक नक्कीच वीस तीस टक्क्याचा आहे, पण सत्तर टक्के त्यांचा हा अभ्यास आहे, त्यांचा हार्डवर्क आहे आणि पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात मंडळी. ओके, तर याच्यामधूनच तुम्ही खूप चांगला पैसा इक्विटीमधून उभा करू शकता. हे तेवढं हे मला महत्वाचा मेसेज द्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये पुढचा मेसेज असं द्यायचा आहे की हे बघा, direct equity is a not everyone's cup of tea. तुम्ही तुमचा रेग्युलर काम करता, तुम्ही शिका काम, म्हणजे याच्यावर अभ्यास करायला तुम्ही सुरू करा, परंतु तोपर्यंत तुम्ही काय करू शकता, तो म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला चालू करा. म्युच्युअल फंड माहिती आहे का की जे काही म्हणजे कुठल्याही डायरेक्ट इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना इन्व्हेस्टमेंट तुम्ही कधी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करता, म्हणजे त्या व्हॅल्युएशन त्याचं फार महत्वाचं असतं. त्या कोणत्या प्रकारचं कंपनी आहे, कोणत्या प्रकारचे सेक्टर्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कधी एंट्री करता, त्याच्यामध्ये त्या कंपनीची कशा पद्धतीची ग्रोथ आहे, मॅनेजमेंट कसं आहे, तुम्हाला एक्झिट कधी करायचं, तुमचा पोर्टफोलिओ त्याच्यामधली साईज किती हवी, ह्या खूप गोष्टी पाहाव्या लागतात. आणि हे सगळे जेव्हा जो कोणी डायरेक्ट इक्विटी डायरेक्ट इन्व्हेस्टिंगमध्ये करतो तोच त्याच्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. तोच कोणी एखादा, म्हणून तर खूप हातावर हाताच्या बोटावर मोजण्यासारखे हे एसी इन्व्हेस्टर्स आपल्याला दिसत आहेत ना. पण आपण काही नाही तर हो ना, ऍटलिस्ट या समुद्राच्या पाण्यात ऍटलिस्ट नाही चमचा भरता, ऍटलिस्ट मी म्हणेल एखादा तांब्याभर तरी पाणी घेण्यासाठी आपण हात पुढे केला पाहिजे. आणि तो आहे त्याच्यासाठी म्युच्युअल फंडचा मार्ग. म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करत राहिले तर फंड मॅनेजर्स जे असतात, हे जे मी सगळी मगाशी जी कामं सांगितली ती तुमच्यासाठी करत असतात. ओके, त्याच्यामध्ये रिस्क जी असते ती व्होलॅटिलिटीची रिस्क असते, ती तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. ती तुम्ही समजून घेताल तर तुम्हाला पुढे भीती वाटणार नाही या इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. पण करत चला, म्युच्युअल फंडमधली इन्व्हेस्टमेंट ही तेवढीच महत्वाची आहे, कारण तुम्ही जर पाहिलं तर इन्फ्लेशनमध्ये फाईट करण्यासाठी म्युच्युअल फंडमधली इन्व्हेस्टमेंट तुम्ही करायला सुरू केलं पाहिजे. यासाठी तुम्हाला कुठली अधिक माहिती हवी हवी असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आणि आशा करते व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.